स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, मानवी आरोग्य आणि रोग. हा विषय एन सी आर टीच्या इयत्ता बारावी जीवशास्त्राच्या अभ्यासक्रमातला आहे. आपल्याकडे वेदांतू, बायोपॅशनेट, एमबाईब आणि अर्थातच एन सी आर टी पुस्तकातून घेतलेली माहिती आहे. आपण ह्या सगळ्याचा वापर करून या विषयाचा सखोल आढावा घेऊ. आपलं उद्दिष्ट काय आहे? तर आरोग्य म्हणजे काय, सामान्य आजार कसे होतात, आपली रोगप्रतिकार शक्ती कशी काम करते आणि एड्स, कॅन्सर, व्यसन या गंभीर समस्यांमागचं विज्ञान सोप्या भाषेत समजून घेणं. चला तर मग सुरुवात करूया.
नक्कीच. आरोग्याबद्दलची समज आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्वाची आहे, नाही का?
अगदी.
पूर्वी कसं होतं, हिप्पोक्रेट्स किंवा अगदी आपल्या आयुर्वेदात पण असं मानलं जायचं की शरीरातले काही विशिष्ट द्रव म्हणजे ह्युमर्स, त्यांचं संतुलन म्हणजे आरोग्य.
हम्म, ती जुनी संकल्पना.
हो, पण मग विल्यम हार्वे यांनी रक्त परिसंचरणाचा शोध लावला आणि हा दृष्टिकोन बदलला. आता आपण आरोग्य आणि रोगांकडे अधिक वैज्ञानिक म्हणजे जैविक दृष्टिकोनातून पाहतो आणि यात फक्त आपलं शरीरच नाही, तर आपलं मन, आपली मानसिक स्थिती यांचाही आपल्या रोगप्रतिकार प्रणालीवर परिणाम होतो, हे लक्षात घेणं महत्वाचं आहे.
बरोबर. म्हणजे एन सी आर टी म्हणते की आरोग्य म्हणजे फक्त आजार नसणं इतकंच नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दृष्ट्या पूर्णपणे वेलबीइंग म्हणजे चांगलं असणं.
अगदी. आणि निरोगी लोक साहजिकच जास्त कार्यक्षम असतात, उत्पादकता वाढते, त्याचा फायदा समाजाला, अर्थव्यवस्थेला होतो, आयुर्मान वाढतं, बालमृत्यू, मातामृत्यू दर कमी होतो.
आणि हे टिकवण्यासाठी मग संतुलित आहार, वैयक्तिक स्वच्छता, नियमित व्यायाम या गोष्टी येतात.
हो, नक्कीच. पण तरीही आरोग्यावर परिणाम करणारे बरेच घटक आहेत. काही अनुवंशिक दोष असू शकतात, वेगवेगळे संसर्ग म्हणजे इन्फेक्शन्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जीवनशैली.
जीवनशैली म्हणजे?
म्हणजे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत, आपण व्यायाम करतो की नाही, किती ताण घेतो, या सगळ्याचा परिणाम होतो.
म्हणजे आरोग्य ही बरीच गुंतागुंतीची गोष्ट आहे. आता रोगांबद्दल बोलूया. रोग म्हणजे शरीराच्या कामात अडथळा येणं. एन सी आर टी त्यांना दोन मुख्य गटांत विभागते, बरोबर? संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य.
हो.
संसर्गजन्य म्हणजे जे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरू शकतात आणि असंसर्गजन्य म्हणजे जे पसरत नाहीत, जसं की मधुमेह किंवा हृदयविकार.
आणि हे संसर्गजन्य रोग पसरवतात ते सूक्ष्मजीव, त्यांना पॅथोजन्स म्हणतात.
अगदी बरोबर. पॅथोजन्स म्हणजे रोगजनक. यात जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, विषाणू म्हणजे व्हायरसेस, बुरशी म्हणजे फंगाय, आदिजीव म्हणजे प्रोटोझोआ आणि कृमी म्हणजे हेल्मिन्थ्स येतात. हे आपल्या शरीरात शिरतात आणि मग गडबड करतात.
एखादा उदाहरण घेऊया जीवाणूजन्य आजाराचं.
टायफॉइडबद्दल ऐकलंय खूप.
हो, टायफॉइड घेऊ शकतो. हा साल्मोनेला टायफी नावाच्या जीवाणूमुळे होतो.
अच्छा. हा जीवाणू दूषित अन्न आणि पाण्यातून आपल्या लहान आतड्यात जातो आणि मग ताप, पोटदुखी, अशक्तपणा अशी लक्षणं दिसायला लागतात.
म्हणजे स्वच्छ पाणी आणि अन्न किती महत्वाचं आहे हे यावरून कळतं. याचं निदान कसं करतात?
त्यासाठी विडाल टेस्ट नावाची रक्त तपासणी आहे.
ओके. आणि विषाणूजन्य? सर्दी तर आपल्याला नेहमीच होते.
बरोबर. सर्दी ही रायनो व्हायरसमुळे होते. हे व्हायरस आपल्या नाकावर आणि श्वसन मार्गावर परिणाम करतात, पण फुफ्फुसांवर नाही करत सहसा.
आणि हा कसा पसरतो?
शिंकण्या, खोकल्यातून जे थेंब उडतात त्यातून किंवा मग संक्रमित वस्तूंना, म्हणजे दरवाजाच्या हँडलला किंवा कम्प्युटरच्या कीबोर्डला स्पर्श केल्याने.
अच्छा, म्हणजे स्वच्छता आणि आजारी माणसांपासून थोडं लांब राहणं महत्वाचं आहे.
हो. आता आदिजीवांमुळे होणारे आजार बघू. मलेरियाचं उदाहरण घेऊया.
हो, मलेरिया तर खूप कॉमन आहे, विशेषतः पावसाळ्यात.
मलेरिया हा प्लाझ्मोडियम नावाच्या आदिजीवामुळे होतो आणि तो पसरवण्याचं काम ॲनोफिलीस डासाची मादी करते.
म्हणजे डास चावल्यावर होतो.
हो, डास चावल्यावर हे परजीवी आधी आपल्या यकृतात जातात, तिथे वाढतात आणि मग आपल्या लाल रक्तपेशींमध्ये शिरतात. तिथे त्यांची संख्या वाढते आणि मग त्या रक्तपेशी फुटतात. त्याचवेळी हिमोझोईन नावाचं विषारी द्रव्य बाहेर पडतं, ज्यामुळे थंडी वाजून ताप येतो.
बापरे.
आणि हे चक्र परत परत चालू राहतं.
हो, हे चक्र सुरूच राहतं. प्लाझ्मोडियम फॅल्सिपॅरममुळे होणारा मलेरिया सर्वात गंभीर आणि जीवघेणा ठरू शकतो.
या सगळ्या उदाहरणांवरून एक गोष्ट स्पष्ट होते की रोग कसा पसरतो हे कळलं की प्रतिबंधाचे उपाय करणं सोपं जातं. अगदी बरोबर. टायफॉइडसाठी स्वच्छ पाणी, सर्दीसाठी स्वच्छता आणि अंतर ठेवणं, मलेरियासाठी डासांवर नियंत्रण, हे सगळं महत्वाचं आहे. सार्वजनिक आणि वैयक्तिक स्वच्छता, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणं, साठलेल्या पाण्यात डासांची पैदास होऊ न देणं हे संसर्गजन्य रोग टाळण्याचे प्रभावी मार्ग आहेत.
आणखी काही उदाहरणं आहेत का बुरशी किंवा कृमींमुळे होणारे?
हो, बुरशीजन्य रोगांमध्ये रिंगवॉर्म किंवा नायटा येतो. हा त्वचा, नख, केसांवर होतो, ओलसर आणि दमट हवामानात वाढतो. संक्रमित व्यक्तीचे कपडे, कंगवा वापरल्याने पसरू शकतो. आणि कृमींमुळे होणाऱ्या रोगांमध्ये ॲस्कॅरियासिस आहे, जो ॲस्कॅरिस नावाच्या गोल कृमीमुळे होतो. हा दूषित माती, पाणी, फळं, भाज्या यातून पसरतो.
आणि हत्तीरोग?
हत्तीरोग, फिलारियासिस और एलिफेंटियासिस, हा वुचेरेरिया नावाच्या फायलेरियल कृमीमुळे होतो आणि तो क्युलेक्स डासांमार्फत पसरतो. यात पायांना किंवा जननेंद्रियांना खूप सूज येते.
म्हणजे प्रतिबंधासाठी स्वच्छता आणि कीटक नियंत्रण खूप महत्वाचं आहे.
नक्कीच.
हे झालं रोगांबद्दल. पण आपलं शरीर या सगळ्यांशी लढतं कसं? इथे येते रोग प्रतिकार शक्ती म्हणजे immunity, बरोबर?
हो, अगदी. रोगप्रतिकार शक्ती म्हणजे आपल्या शरीराची या रोगजंतूंशी लढण्याची क्षमता. याचे मुख्य दोन प्रकार आहेत. एक म्हणजे जन्मजात, इनेट, आणि दुसरी म्हणजे अर्जित, अक्वायर्ड.
जन्मजात म्हणजे जी आपल्यासोबत जन्माला येते ती?
बरोबर. ही आपली पहिली संरक्षण फळी आहे. ही कुठल्या एका विशिष्ट शत्रूसाठी नसते, पण सगळ्या बाहेरच्या घटकांसाठी एक अडथळा म्हणून काम करते. याचे चार स्तर किंवा अडथळे आहेत.
चार स्तर कोणते?
पहिला म्हणजे शारीरिक अडथळा, फिजिकल बॅरियर. यात आपली त्वचा येते, जी सूक्ष्मजीवांना सहजासहजी आत येऊ देत नाही. तसेच श्वसन मार्ग, जठर, आतडे यांच्या आतलं श्लेष्मल आवरण, म्युकस कोटिंग पण सूक्ष्मजीवांना अडकवतं.
ओके, ही झाली पहिली भिंत. दुसरा?
दुसरा म्हणजे शारीरिक कार्यकी अडथळा, फिजिओलॉजिकल बॅरियर. म्हणजे शरीरातले काही स्राव, जसं की पोटातलं ॲसिड, तोंडातील लाळ, डोळ्यांतील अश्रू, हे सूक्ष्मजीवांच्या वाढीला प्रतिबंध करतात किंवा त्यांना मारतात.
अच्छा, म्हणजे शरीराची नैसर्गिक रासायनिक सुरक्षा. आणि पुढचे दोन?
तिसरा आहे पेशीय अडथळा, सेल्युलर बॅरियर. यात आपल्या रक्तातील काही विशिष्ट प्रकारच्या पांढऱ्या पेशी येतात, जसं की न्यूट्रोफिल्स, मोनोसाइट्स आणि नॅचरल किलर पेशी. ऊतींमध्ये मॅक्रोफेजेस असतात. या सगळ्या पेशी बाहेरून आलेल्या सूक्ष्मजीवांना गिळून टाकतात.
त्यांना खाऊन टाकतात.
हो, एक प्रकारे. आणि चौथा अडथळा म्हणजे सायटोकाईन अडथळा. जेव्हा एखाद्या पेशीला विषाणूंचा संसर्ग होतो, तेव्हा ती पेशी इंटरफेरॉन्स नावाचं प्रोटीन तयार करते. हे प्रोटीन आजूबाजूच्या निरोगी पेशींना विषाणूच्या संसर्गापासून वाचवतं.
वाह, ही झाली जन्मजात प्रतिकारशक्ती जी लगेच कामाला लागते. मग अर्जित immunity म्हणजे काय? ती कशी वेगळी आहे?
अर्जित immunity किंवा प्रतिकारशक्ती ही आपण आपल्या आयुष्यभरात मिळवतो. ही जन्मजात नसते. तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती खूप विशिष्ट असते. म्हणजे ती प्रत्येक रोगजंतूला वेगळं ओळखते आणि त्याच्यासाठी खास प्रतिसाद तयार करते.
अच्छा, म्हणजे प्रत्येकासाठी वेगळा प्लॅन.
हो, आणि तिचं अजून एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे स्मृती.
स्मृती म्हणजे तिला आठवतं कसं?
जेव्हा एखादा रोगजंतू आपल्या शरीरात पहिल्यांदा येतो, तेव्हा आपलं शरीर त्याला प्रतिसाद देतं. याला प्राथमिक प्रतिसाद म्हणतात. हा थोडा हळू आणि कमी तीव्रतेचा असतो. पण आपलं शरीर त्या पहिल्या हल्ल्याची आठवण ठेवतं. जर तोच रोगजंतू पुन्हा कधी शरीरात आला, तर शरीर त्याला लगेच ओळखतं आणि खूप वेगाने आणि खूप जोरदार प्रतिसाद देतं. याला द्वितीयक प्रतिसाद म्हणतात.
अरे वा, हे तर खूपच भारी आहे. याच तत्वावर लसीकरण म्हणजे vaccination काम करतं का?
अगदी बरोबर.
लसीकरणामध्ये आपण काय करतो, तर रोगजंतूचा निष्क्रिय केलेला, मारलेला किंवा अगदी त्याचा एखादा कमजोर भाग शरीरात टोचतो. यामुळे काय होतं की शरीराला धोका जाणवत नाही, पण ते प्राथमिक प्रतिसाद देतं आणि त्या रोगजंतूची आठवण ठेवणाऱ्या पेशी म्हणजे मेमरी सेल्स तयार करून ठेवतं.
अच्छा.
मग जेव्हा भविष्यात खऱ्या ताकदवान रोगजंतूचा हल्ला होतो, तेव्हा या मेमरी सेल्समुळे शरीर लगेच द्वितीयक प्रतिसाद देतं, जो खूप प्रभावी असतो आणि आपल्याला आजार होण्यापासून वाचवतो.
कमाल आहे. आणि हे प्रतिसाद नक्की कोण घडवून आणतं शरीरात? आपण बी सेल्स आणि टी सेल्सबद्दल ऐकतो.
हो, अर्जित प्रतिकारशक्तीमध्ये या दोन प्रकारच्या लिम्फोसाइट्स म्हणजे लसिका पेशी खूप महत्वाच्या आहेत, बी लिम्फोसाइट्स आणि टी लिम्फोसाइट्स.
त्या काय करतात?
बी लिम्फोसाइट्स रक्तात अँटीबॉडीज नावाचे खास प्रोटीन्स तयार करतात. या अँटीबॉडीज म्हणजे सैनिकांसारख्या असतात. त्या रोगजंतूंना चिकटून त्यांना निष्प्रभ करतात. या प्रकारच्या प्रतिकारशक्तीला ह्युमोरल इम्युनिटी म्हणतात. आपल्या रक्तात I G A, I G M, I G E, I G G असे अँटीबॉडीजचे वेगवेगळे प्रकार असतात.
ओके.
आणि टी सेल्स?
टी लिम्फोसाइट स्वतः अँटीबॉडीज तयार करत नाहीत, पण त्या बी सेल्सना अँटीबॉडीज बनवायला मदत करतात. शिवाय काही टी सेल्स थेट संक्रमित झालेल्या पेशींना किंवा कॅन्सर पेशींना ओळखून नष्ट करतात. याला पेशी मध्यस्थ प्रतिकारशक्ती सी एम I म्हणतात.
अच्छा.
जेव्हा अवयव प्रत्यारोपण करतात आणि शरीर तो अवयव नाकारतं, ग्राफ्ट रिजेक्शन, तेव्हा ही सी एम आयचं काम करत असते, कारण आपलं शरीर आपलं काय आणि परकं काय यातला फरक ओळखू शकतं.
म्हणजे सेल्फ आणि नॉन सेल्फ ओळखण्याची क्षमता.
आता सक्रिय आणि निष्क्रिय इम्युनिटी यात काय फरक आहे?
सोपं आहे. जेव्हा आपलं शरीर स्वतः रोगजंतूच्या संपर्कात आल्यावर नैसर्गिक संसर्ग किंवा लसीकरणामुळे अँटीबॉडीज तयार करतं आणि मेमरी विकसित करतं, तेव्हा त्याला सक्रिय इम्युनिटी म्हणतात. ही हळू विकसित होते, पण दीर्घकाळ टिकते.
आणि निष्क्रिय?
निष्क्रिय इम्युनिटीमध्ये आपल्याला बाहेरून तयार अँटीबॉडीज मिळतात, आपलं शरीर त्या बनवत नाही.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, आईच्या दुधातून, विशेषतः सुरुवातीच्या काळातल्या कोलोस्ट्रममधून बाळाला मिळणाऱ्या अँटीबॉडीज I G A किंवा सर्पदंश झाल्यावर जे अँटीवेनम इंजेक्शन देतात त्यात तयार अँटीबॉडीज असतात. ही इम्युनिटी लगेच संरक्षण देते, पण ती तात्पुरती असते, कारण आपलं शरीर स्वतः त्या तयार करत नाही आणि तिची मेमरी पण नसते.
हे सगळं ऐकून आपल्या शरीराच्या संरक्षण यंत्रणेची कल्पना येते. खरंच किती अद्भुत आहे. पण कधीकधी ही यंत्रणा गडबड करते का? म्हणजे ॲलर्जी किंवा ऑटो इम्युनिटी सारखं काही?
हो, कधीकधी असं होतं.
ॲलर्जी म्हणजे काय, तर पर्यावरणातल्या काही खरं तर निरुपद्रवी घटकांना, जसं की धुळीचे कण, परागकण किंवा काही खाद्यपदार्थ, यांना आपली रोगप्रतिकार प्रणाली खूप जास्त अनावश्यक प्रतिसाद देते.
म्हणजे ओव्हर रिॲक्शन.
अगदी. यात I G E प्रकारच्या अँटीबॉडीज आणि आपल्या मास्ट पेशींमधून हिस्टमाइन सारखी रसायनं बाहेर पडतात. त्यामुळे मग शिंका येणं, त्वचेवर खाज येणं, डोळ्यातून पाणी येणं, श्वास घ्यायला त्रास होणं अशी लक्षणं दिसतात.
आणि ऑटो इम्युनिटी, ते काय आहे?
ऑटो इम्युनिटीमध्ये तर अजूनच गडबड होते. आपली रोगप्रतिकार प्रणाली चुकून आपल्याच शरीराच्या पेशींना परकीय समजून त्यांच्यावर हल्ला करायला लागते.
अरे देवा, स्वतःच्याच पेशींवर हल्ला!
हो, यामुळे मग विविध अवयवांना नुकसान पोहोचतं. रुमॅटॉइड आर्थरायटिस, ज्यात सांध्यांवर परिणाम होतो, हे ऑटो इम्युन आजाराचं एक उदाहरण आहे. हे नक्की कशामुळे होतं हे अजून पूर्णपणे समजलेलं नाही, पण यात अनुवांशिक आणि काही पर्यावरणीय घटकांचा वाटा असू शकतो.
म्हणजे आपली रोगप्रतिकार प्रणाली खरंच एका दुधारी तलवारीसारखी आहे. तिचं संतुलन बिघडलं की त्रासदायक ठरू शकतं.
बरोबर.
आता आपण एका अशा आजाराकडे वळूया जो थेट याच रोगप्रतिकार प्रणालीवर हल्ला करतो, एड्स.
हो, एड्स म्हणजे अक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम. हा एच आय व्ही नावाच्या रेट्रोव्हायरसमुळे होतो.
रेट्रोव्हायरस?
हो, म्हणजे असा विषाणू ज्याच्यात जनुकीय माहिती आर एन ए स्वरूपात असते आणि तो यजमान पेशीत शिरल्यावर रिव्हर्स ट्रान्स्क्रिप्टेज नावाच्या एन्झाईमच्या मदतीने त्या आर एन एपासून डी एन ए तयार करतो. हा एच आय व्ही विषाणू आपल्या रोगप्रतिकार प्रणालीतील एका अत्यंत महत्त्वाच्या पेशीवर हल्ला करतो, मदतनीस T lymphocytes.
Helper T lymphocytes or T H cells.
हो.
अरे, याच तर रोगप्रतिकार प्रणालीच्या कमांडरसारख्या असतात ना?
अगदी तसंच. या पेशी इतर अनेक इम्युन सेल्सना कामाला लावण्यासाठी सिग्नल देतात. एच आय व्ही या टी एच पेशींमध्ये शिरतो, स्वतःची संख्या वाढवतो आणि हळूहळू त्यांना नष्ट करत जातो.
मग काय होतं?
हळूहळू शरीरातील टी एच पेशींची संख्या खूप कमी होते. त्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती इतकी कमकुवत होते की जे सामान्य जीवाणू किंवा विषाणू आपल्याला सहसा त्रास देऊ शकत नाहीत, त्यांचेही गंभीर संसर्ग व्हायला लागतात.
म्हणजे संधिसाधू संसर्ग.
हो, जसं की जीवाणू, बुरशी किंवा अगदी काही कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. एड्स हा स्वतः एक रोग नसून एच आय व्हीमुळे प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे होणाऱ्या अनेक रोगांचा किंवा लक्षणांचा समूह आहे. म्हणूनच त्याला सिंड्रोम म्हणतात.
याचा प्रसार कसा होतो आणि प्रतिबंधासाठी काय करायला हवं?
एच आय व्हीचा प्रसार मुख्यत्वे चार मार्गांनी होतो. संक्रमित व्यक्तीशी असुरक्षित लैंगिक संबंध ठेवल्यास, दूषित रक्त किंवा रक्त उत्पादनं वापरल्यास, संक्रमित सुया एकमेकांना वापरल्यास, विशेषतः ड्रग्ज घेणाऱ्यांमध्ये हे दिसतं, आणि संक्रमित आईकडून तिच्या बाळाला गरोदरपणात, जन्मावेळी किंवा स्तनपानाद्वारे.
म्हणजे हा स्पर्शाने
एकत्र जेवल्याने किंवा खोकल्या शिंकल्याने पसरत नाही?
नाही, अजिबात नाही. त्यामुळे एच आय व्ही बाधित व्यक्तींना वाईट टाकण्याची किंवा त्यांच्याशी भेदभाव करण्याची काहीच गरज नाही. त्यांना सहानुभूती आणि आधाराची गरज असते.
आणि प्रतिबंध?
प्रतिबंधासाठी लैंगिक संबंधांमध्ये सुरक्षिततेचे उपाय वापरणं, रक्तसंक्रमणापूर्वी त्याची एच आय व्हीसाठी चाचणी करणं, इंजेक्शनसाठी नेहमी निर्जंतुक सुई वापरणं आणि लोकांमध्ये याबद्दल योग्य माहिती आणि जागरूकता पसरवणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
यावर काही इलाज आहे का?
एड्स पूर्णपणे बरा करण्याचा इलाज अजून उपलब्ध नाही, पण अँटीरेट्रोव्हायरल औषधं अवेलेबल आहेत, ज्यामुळे एच आय व्हीची शरीरातील वाढ नियंत्रणात ठेवता येते, प्रतिकारशक्ती टिकून राहते आणि व्यक्तीचं आयुष्यमान वाढवता येतं.
एड्सनंतर दुसरा गंभीर आणि भीतीदायक आजार म्हणजे कर्करोग किंवा कॅन्सर. याबद्दल एन सी ई आर टी काय सांगते?
कर्करोग म्हणजे आपल्या शरीरातील पेशींची अनियंत्रित आणि असामान्य वाढ. सामान्यपणे आपल्या शरीरात पेशींची वाढ, विभाजन आणि मृत्यू यावर एक नियंत्रण असतं.
त्याला सेल सायकल म्हणतात ना?
हो, पण कर्करोगामध्ये काय होतं की काही पेशींमधलं हे नियंत्रण बिघडतं, त्या अमर्यादपणे विभाजित होत राहतात आणि त्यांचा एक गोळा किंवा गाठ तयार होते, ज्याला आपण ट्यूमर किंवा अर्बुद म्हणतो.
हे ट्यूमर धोकादायक कसे ठरतात? सगळेच ट्यूमर कॅन्सर असतात का?
नाही. ट्यूमर दोन प्रकारचे असू शकतात. एक म्हणजे बिनाईन ट्यूमर, जो एका जागी मर्यादित राहतो आणि शरीरात इतरत्र पसरत नाही. हा सहसा धोकादायक नसतो. दुसरा प्रकार म्हणजे मॅलिग्नंट ट्यूमर. हाच खरा कर्करोग. या ट्यूमरमधल्या पेशी खूप वेगाने वाढतात, आजूबाजूच्या निरोगी ऊतींवर आक्रमण करतात आणि त्यांना नष्ट करतात.
आणि त्या पसरतात पण.
हो, हेच त्यांचं सगळ्यात धोकादायक वैशिष्ट्य आहे. या मॅलिग्नंट पेशी मूळ ट्यूमरमधून सुटून रक्त किंवा लसिका प्रवाहावाटे शरीरातल्या दूरच्या अवयवांपर्यंत पोहोचू शकतात आणि तिथे नवीन ट्यूमर तयार करू शकतात. या पसरण्याच्या प्रक्रियेला मेटास्टॅसिस म्हणतात.
बापरे, म्हणूनच कॅन्सर इतका गंभीर असतो. पण हा होतो कशामुळे? सामान्य पेशी कॅन्सर पेशी कशा बनतात?
सामान्य पेशींचं कर्करोग पेशींमध्ये रूपांतर करणाऱ्या घटकांना कॅर्सिनोजेन्स म्हणतात. हे तीन प्रकारचे असू शकतात.
कोणते?
पहिले म्हणजे भौतिक घटक, फिजिकल एजंट्स, जसं की आयोनायझिंग रेडिएशन, उदाहरणार्थ एक्स रे, गॅमा रे, आणि नॉन आयोनायझिंग रेडिएशन, उदाहरणार्थ सूर्याची अतिनील किरणं, युव्ही रेज, यांच्या अतिसंपर्कामुळे डीएनएला इजा पोहोचून कॅन्सर होऊ शकतो. दुसरे म्हणजे रासायनिक घटक. तंबाखूच्या धुरामध्ये असलेले अनेक रसायनं फुफ्फुसाच्या कर्करोगासाठी मुख्यत्वे जबाबदार आहेत. असे अनेक रसायन कार्सिनोजेन्स आहेत. आणि तिसरे म्हणजे जैविक घटक. काही विषाणू असे आहेत जे कॅन्सर घडवून आणू शकतात, त्यांना ऑन्कोजेनिक व्हायरसेस म्हणतात. या विषाणूंमध्ये काही जनुके असतात जी आपल्या पेशींमधील प्रोटो ऑन्कोजीन्स किंवा ट्यूमर सप्रेसर जीन्स मध्ये बदल घडवून आणू शकतात, ज्यामुळे पेशींचं कर्करोगात रूपांतर होतं.
म्हणजे आपल्या पेशींमध्येच कर्करोगाशी संबंधित जनुकं असतात.
ओ.
प्रोटो ऑन्कोजीन्स आणि ट्यूमर सप्रेसर जीन्स या सामान्य पेशींमध्ये असतात आणि त्या पेशींच्या वाढीचं नियंत्रण करतात. पण काही कारणांनी, उदाहरणार्थ म्युटेशन, व्हायरस, त्यांचं कार्य बिघडलं की कर्करोग होऊ शकतो.
याचं निदान आणि उपचार कसे केले जातात?
कर्करोगाचं लवकर निदान होणं उपचारांसाठी खूप महत्वाचं आहे. त्यासाठी बायोप्सी म्हणजे संशयित ऊतीचा छोटा तुकडा काढून सूक्ष्मदर्शकाखाली तपासणं ही खात्रीशीर पद्धत आहे. रक्ताच्या कर्करोगासाठी ल्युकेमिया रक्त तपासणी करतात. याशिवाय शरीराच्या आतले ट्यूमर शोधण्यासाठी C T scan, M R I, sonography यांसारख्या इमेजिंग तंत्रज्ञानाचा वापर करतात. काही विशिष्ट कर्करोगांसाठी अँटीबॉडीज किंवा मॉलिक्युलर बायोलॉजी तंत्रांचा पण वापर होतो.
आणि उपचार?
उपचारांमध्ये साधारणपणे शस्त्रक्रिया करून ट्यूमर काढून टाकणं, रेडिएशन थेरपी म्हणजे जास्त ऊर्जेच्या किरणांचा वापर करून कर्करोग पेशींना मारणं आणि केमोथेरपी म्हणजे विशिष्ट औषधांचा वापर करून कर्करोग पेशींना नष्ट करणं यांचा समावेश होतो.
केमोथेरपीचे साईड इफेक्ट्स खूप असतात असं ऐकलंय.
हो, कारण केमोथेरपीची औषधं वेगाने विभाजित होणाऱ्या सगळ्याच पेशींवर परिणाम करतात, ज्यात कर्करोग पेशींसोबत आपल्या केसांच्या मुळांच्या पेशी, रक्तपेशी यांचाही समावेश होतो. त्यामुळे केस गळणं, ॲनिमिया, थकवा असे साईड इफेक्ट्स दिसतात. हल्ली इम्युनोथेरपीसारखे नवीन उपचार पण आले आहेत, ज्यात आपल्याच रोगप्रतिकार प्रणालीला कर्करोगाशी लढण्यासाठी अधिक सक्षम केलं जातं. अनेकदा या विविध उपचार पद्धती एकत्र वापरल्या जातात.
हे झालं कर्करोगाबद्दल. आता शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, ड्रग्ज आणि अल्कोहोलचा गैरवापर. खास करून तरुण पिढीमध्ये याचं प्रमाण वाढताना दिसतंय.
हो, ही एक गंभीर सामाजिक आणि आरोग्य समस्या आहे. किशोरावस्था, अडॉलसेन्स हा काळ शारीरिक आणि मानसिक बदलांचा असतो. साधारण बारा ते अठरा वर्षांचा हा काळ असतो.
याच वयात धोका जास्त असतो का?
हो, कारण या वयात कुतूहल जास्त असतं, मित्रांचा दबाव असतो, शैक्षणिक किंवा इतर ताणतणाव असू शकतात, काहीतरी नवीन करून पाहण्याची, कूल दिसण्याची इच्छा असते. या सगळ्या कारणांमुळे तरुण ड्रग्ज किंवा अल्कोहोलच्या आहारी जाऊ शकतात.
गैरवापर म्हणजे नक्की काय?
गैरवापर म्हणजे जेव्हा एखादा पदार्थ वैद्यकीय सल्ल्याशिवाय किंवा गरजेपेक्षा जास्त प्रमाणात किंवा अशा पद्धतीने घेतला जातो ज्यामुळे घेणाऱ्याच्या शारीरिक, मानसिक किंवा सामाजिक जीवनावर वाईट परिणाम होतो.
एन सी आर टीमध्ये कोणत्या प्रकारच्या ड्रग्जचा उल्लेख आहे ज्यांचा गैरवापर होतो?
तीन मुख्य गटांचा उल्लेख आहे. पहिला गट आहे ओपिऑइड्स. हे आपल्या मज्जासंस्थेवर आणि जठरांत्र मार्गावर परिणाम करतात. यांचं उदाहरण म्हणजे हेरॉईन, ज्याला सामान्य भाषेत स्मॅक म्हणतात.
हे कशापासून बनतं?
हे मॉर्फिनपासून बनवले जातं, जे अफूच्या बोंडातून मिळतं.
मॉर्फिन वेदनाशामक म्हणून वापरतात, पण हेरॉईन अत्यंत व्यसनकारी आहे आणि ते शरीराची कार्य मंदावतं. दुसरा गट आहे कॅनाबिनॉइड्स. हे भांग वनस्पतीपासून मिळतात. यात मारिजुआना, हशीश, चरस, गांजा यांचा समावेश होतो. हे प्रामुख्याने आपल्या हृदयाभिसरण प्रणालीवर परिणाम करतात आणि मेंदूतील कॅनाबिनॉइड रिसेप्टर्सवर काम करतात. आणि तिसरा गट आहे कोका अल्कलॉइड्स किंवा कोकेन, ज्याला कोक किंवा क्रॅक म्हणतात. हे कोका वनस्पतीच्या पानांपासून मिळतं.
हे काय करतं?
कोकेन हे एक शक्तिशाली उत्तेजक आहे. ते मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर डोपामाइनच्या कार्यात अडथळा आणतं, ज्यामुळे तात्पुरता तीव्र आनंदाचा युफोरिया आणि ऊर्जेचा अनुभव येतो. पण अतिसेवनाने भ्रम होऊ शकतो. काही वनस्पती जसं की ॲट्रोपा बेलाडोना आणि धतुरा यांच्यातही भ्रम निर्माण करणारे गुणधर्म असतात.
आणि तंबाखू, अल्कोहोल यांचाही गैरवापर होतोच?
हो, नक्कीच. तंबाखू चघळला जातो किंवा धूम्रपानाद्वारे घेतला जातो. त्यात निकोटीन नावाचा घटक असतो, जो ॲड्रिनल ग्रंथीला उत्तेजित करून रक्तदाब आणि हृदयाचे ठोके वाढवतो. धूम्रपानामुळे फुफ्फुसाचा कर्करोग, ब्रॉन्कायटिस, एम्फिसीमा, हृदयरोग, जठराचा अल्सर यांचा धोका खूप वाढतो. अल्कोहोल किंवा दारू आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम करते. तात्पुरता परिणाम म्हणजे विचारशक्ती आणि निर्णय क्षमता कमी होणं, शारीरिक संतुलन बिघडणं. दीर्घकाळ अतिसेवनाने यकृताचं गंभीर नुकसान होतं, ज्याला लिव्हर सिरोसिस म्हणतात. तसेच मेंदूलाही इजा पोहोचते.
व्यसन आणि अवलंबित्व यात नेमका काय फरक आहे?
हं. व्यसन म्हणजे त्या पदार्थाची एक प्रकारची मानसिक ओढ लागणं. तो पदार्थ घेतल्याशिवाय चैन न पडणं, त्याचेच विचार सतत मनात येणं हे व्यसनाचे लक्षण आहे. अवलंबित्व म्हणजे शरीराला त्या पदार्थाची सवय होणं. शरीर त्या पदार्थाच्या उपस्थितीतच सामान्यपणे कार्य करू लागतं आणि जर अचानक तो पदार्थ घेणं थांबवलं तर शरीरावर तीव्र आणि अप्रिय परिणाम दिसून येतात, ज्याला विथड्रॉअल सिंड्रोम म्हणतात.
म्हणजे काय होतं त्यात?
चिंता, अस्वस्थता, थरथर कापायला लागणं, मळमळ, उलट्या, घाम येणं अशी लक्षणं दिसू शकतात. हे खूप त्रासदायक असू शकतं आणि कधीकधी वैद्यकीय मदतीशिवाय धोकादायकही ठरू शकतं.
या गैरवापराचे आणि व्यसनाचे दीर्घकालीन परिणाम काय असू शकतात आणि यातून बाहेर कसं पडायचं?
दीर्घकालीन परिणाम खूप गंभीर आहेत. बेजबाबदार वागणूक, चोरी किंवा गुन्हेगारीकडे वळणं, शैक्षणिक किंवा व्यावसायिक अपयश, सामाजिक संबंध बिघडणं हे तर आहेच, पण शारीरिक परिणाम पण गंभीर आहेत. सुया वाटून घेतल्याने एड्स आणि हिपॅटायटिस बी सारखे गंभीर संसर्ग होण्याचा धोका असतो. अल्कोहोलमुळे यकृत खराब होतं. जास्त डोस घेतल्यास श्वसनक्रिया बंद पडून किंवा हृदय बंद पडून मृत्यूही येऊ शकतो.
कुटुंबावर आणि समाजावर याचा प्रचंड ताण येतो.
मग यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? प्रतिबंध कसा करायचा?
तर प्रतिबंध हाच सर्वोत्तम उपाय आहे. पालकांनी आणि शिक्षकांनी मुलांशी मोकळेपणाने संवाद साधणं, त्यांना योग्य माहिती देणं महत्वाचं आहे. मित्रांच्या चुकीच्या दबावाला बळी न पडायला शिकवणं गरजेचं आहे. ताणतणाव किंवा अपयशाला सामोरं जाण्यासाठी निरोगी मार्ग शोधायला मदत करणं, जसे की खेळ, छंद, योग, ध्यान. धोक्याची चिन्ह वेळीच ओळखणं, जसं की अभ्यासात किंवा खेळातील रस कमी होणं, मित्रांचा गट बदलणं, खाण्यापिण्याच्या सवयी बदलणं. आणि जर व्यसन लागलं असेल तर व्यावसायिक मदत घेणं आवश्यक आहे. पालक, जवळचे मित्र, समुपदेशक, डॉक्टर्स यांची मदत घ्यावी. अनेक व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्र, डी ॲडिक्शन अँड रिहॅबिलिटेशन centres आहेत, जी यात मदत करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यक्तीची स्वतःची इच्छाशक्ती.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण मानवी आरोग्य आणि रोगांशी संबंधित अनेक महत्त्वाचे पैलू एन सी ई आर टीच्या आधारे समजून घेतले. आरोग्य म्हणजे केवळ रोगांचा अभाव नाही, तर ती एक शारीरिक, मानसिक आणि सामाजिक सुस्थिती आहे.
हो, आणि आपण पाहिलं की आपलं शरीर जन्मजात आणि अर्जित अशा दोन प्रकारच्या रोगप्रतिकार शक्ती वापरून आपलं संरक्षण कसं करतं आणि लसीकरण कसं या अर्जित प्रतिकारशक्तीच्या स्मृती या गुणधर्मावर आधारित आहे.
आपण एड्ससारख्या आजाराबद्दल बोललो, जो थेट रोगप्रतिकार प्रणालीलाच लक्ष्य करतो. कर्करोगामागचं विज्ञान समजून घेतलं, जो पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे होतो.
आणि शेवटी ड्रग्ज आणि अल्कोहोलच्या गैरवापरासारख्या गंभीर समस्येबद्दल, त्याच्या कारणांबद्दल आणि परिणामांबद्दल चर्चा केली. ही सगळी माहिती नक्कीच परीक्षेसाठी तर उपयोगी आहेच, पण त्याहूनही अधिक आपल्या दैनंदिन जीवनात आरोग्यविषयक योग्य निर्णय घेण्यासाठी महत्वाची आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय. आपल्या काही स्रोतांमध्ये असा उल्लेख आहे की आधुनिक, जास्त स्वच्छ जीवनशैली आणि लहानपणी मुलांना मिळणारं अतिसंरक्षित वातावरण यामुळे कदाचित आपली रोगप्रतिकार शक्ती काही सामान्य आव्हानांसाठी कमी तयार होते आणि त्यामुळे ॲलर्जीसारख्या समस्या वाढताना दिसत आहेत.
हम्म, ही हायजीन हायपॉथेसिस नावाची एक संकल्पना आहे.
मग जर हा कल असा चालू राहिला तर त्याचे दीर्घकालीन सामाजिक परिणाम काय असू शकतील? म्हणजे स्वच्छता तर महत्वाची आहेच, पण रोगप्रतिकार शक्तीला आवश्यक असलेलं काही प्रमाणातलं एक्सपोजर पण गरजेचं आहे का? या दोन्हीमध्ये संतुलन कसं साधायचं?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. यावर नक्कीच अधिक संशोधन आणि चर्चा व्हायला हवी.
आजच्या या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.